15 तारखेपासून पीक विमा वाटप सुरू. तर पीक विमा वाटप जे काही 15 तारखेपासून या जिल्ह्यांमध्ये पैसेवारीसुद्धा जाहीर झालेली आहे. तर आता पीक विमा 15 जानेवारीपासून पीक विम्याचे पैसे या जिल्ह्यांमध्ये आता इथं जमा होत आहे. तर यामध्ये 15 जानेवारीपासून पीक विम्याचे पैसे अनेक जिल्ह्यांमध्ये व याची टक्केवारीसुद्धा इथे ठरलेली आहे. तर आता पीक विमा वाटप जे काही अपडेट इथं आलेले आहे, तर आता राज्य शासन पीक विमा कंपनीकडून अधिकृत इथं जाहीर करण्यात आलेले आहे. तर आता 15 जानेवारी 2026 पासून टप्प्याटप्प्याने पैसे इथं खात्यामध्ये kharip आणि rabbi चा पीक विमा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना इथं प्राधान्य देण्यात येईल व या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. काय होत आहे? इथं पैसे जमा होत आहे. तर आता यामध्ये kharip आणि rabbi पिकांचा समावेश आहे. तर आता यामध्ये जे की पीक विमा किती मिळणार आहे, तर यामध्ये सोयाबीन, कापूस तर यासाठी 8 ते 22 हजारपर्यंत, तूर, उडीद, मूग यासाठी 6 ते 15 हजारपर्यंत, त्यानंतर भात असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल तर यासाठी 5 ते 18 हजार रुपये. तर हे जे की तुम्हाला दाखवल्याप्रमाणे या चार्टनुसार भरपाई तुम्हाला तिथे मिळणार आहे. तर आता पैसेसुद्धा हे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केल्या जाणार आहे. तर आता यामध्ये सोयाबीन, तुमच्या शेतामध्ये सोयाबीन होतं, कापूस होतं, तूर होतं, उडीद होतं, मूग होतं, ज्वारी होती, बाजरी, तर त्यामध्ये kharipमध्ये जे आहे त्याचप्रमाणे rabbi मध्ये agrimचा जो काही पीक विमा आहे ते जमवण्यास सुरुवात. तर आता यामध्ये 2026, तर यामध्ये वाटप सुरू झालेलं जे काही जिल्हा आहे, पहिले इथं बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे की इथं 320 कोटी रुपये इथं जमा जे काही वाटपास सुरुवात बुलढाण्यामध्ये, यवतमाळमध्ये 410 कोटी, अमरावतीमध्ये 360 कोटी, वाशिममध्ये 180 कोटी, अकोल्यामध्ये 210 कोटी, नागपूरमध्ये 150 कोटी, वर्ध्यामध्ये 140 कोटी, चंद्रपूरमध्ये 170 कोटी, गडचिरोलीमध्ये 90 कोटी. तर आता हे जे रक्कम आहे ते पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर आता यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र, शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे की तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही, हे पाहण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, तर हे जिल्हे आपण इथं बघितलेले आहे. त्यानंतर आपलं जो काही जिल्हा आहे ते नेक्स्ट जिल्हा, तर इथं नागपूर जे काही झाल्याच्यानंतर आपलं चंद्रपूर 170 कोटी, त्यानंतर इथं आपलं गडचिरोली 90 कोटी, भंडारा 110 कोटी, गोंदिया 120 कोटी, बीड 390 कोटी. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अंदाजे ही जी काही रक्कम आहे, तर इथं फिक्स नाही की बा एवढीच रक्कम मिळणार आहे, अंदाजे ही रक्कम आहे. तर यामध्ये कमी जास्त होऊ शकते. ज्या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक बाधित क्षेत्र असेल तर अशा जिल्ह्यांसाठी जास्ती भरपाई इथं मिळणार आहे. नंतर जे ते आपलं यामध्ये लातूर 370 कोटी, धाराशिव, उस्मानाबाद 260 कोटी, नांदेड 350 कोटी, परभणी 290 कोटी, हिंगोली 220 कोटी, जालना 310 कोटी, छत्रपती संभाजीनगर 280 कोटी, जळगाव 240 कोटी, धुळे 200 कोटी, चंद्रपूर 160 कोटी. तर आता हे जे काही जिल्हे आपण इथं बघितलेले आहे, तर आता या जिल्ह्यांमध्ये लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार. तर आता या जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यात सरसकट इथं मिळणार नाही आहे. ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, तर अशा शेतकरी बांधवांना भरपाईची जी काही रक्कम आहे तिथं दिल्या जाणार आहे. तर इथं धुळेपर्यंत आपण बघितलेलं होतं. त्यानंतर आपलं जे काही ते यामध्ये नाशिक आपलं 260, 230 कोटी, अहमदनगर 340 कोटी, पुणेमध्ये 190 कोटी, सोलापूरमध्ये 300 कोटी, साताऱ्यामध्ये 170 कोटी, सांगलीमध्ये 160 कोटी, कोल्हापूरमध्ये 150 कोटी, रायगडमध्ये 80 कोटी, रत्नागिरीमध्ये 70 कोटी, सिंधुदुर्गमध्ये 60 कोटी. तर आता हे जे रक्कम आहे जी की आपल्याला इथं मिळत आहे, तर जळगाव असेल, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर आता या जिल्ह्यांमध्ये फक्त पात्र जिल्ह्यांमध्ये सरसकट इथं पीक विमा इथं मिळणार आहे. मुंबई शहरमध्ये 15 कोटी, मुंबई उपनगरमध्ये 22 कोटी, पालघरमध्ये 85 कोटी, ठाणेमध्ये 90 कोटी, सिंधुदुर्गमध्ये 60 कोटी, रत्नागिरीमध्ये 70 कोटी. तर आता हे त्यांच्या जिल्ह्यातील शेतकरी त्याचप्रमाणे बाधित झालेल्या पिकानुसार इथं भरपाईची रक्कम मिळणार आहे. तर आता यामध्ये जे काही अंदाजे रक्कम म्हणजे अंदाजे एकूण वाटप इथं होणार आहे, तर यामध्ये 9,000 कोटीच्या जवळपास आहे. तर 15 जानेवारीपासून टप्प्याटप्प्याने इथं खात्यामध्ये पैसे इथं येणार आहेत. तर आता पैसे नेमके कधी व कसे जमा होणार आहेत, तर यामध्ये 15 जानेवारीपासून इथं सुरुवात होणार आहे. 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. नुकसानग्रस्त जास्ती जिल्हे असेल तर त्यामध्ये सर्वाधिक बाधित क्षेत्र असेल, पिकांचा समावेश असेल, तर अशांमध्ये दुसरा टप्पा मध्यम जिल्ह्यांमध्ये आणि उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये फेब्रुवारीमध्ये सुद्धा इथं पैसे इथं जमा होतील दुसऱ्या आठवड्यामध्ये. तर आता यामध्ये पात्र कोण आहेत, कोण शेतकरी यामध्ये पात्र ज्यांना पीक विमा इथं मिळणार आहे. तर आता ज्या शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेले आहेत असे शेतकरी पात्र आहेत, ई पीक पाहणी केलेले शेतकरी, आधार लिंक, त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकरी मान्य. तर आता जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुमचे जे काही पैसे आहेत तिथं काय होऊ शकते, अडकू शकते, म्हणजे इथं टाईमसुद्धा लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. तर आता यामध्ये आपल्याला स्टेटस कसं चेक करायचं आहे, तर आता सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती जायचे आहे, पीक विमाच्या ऑफिशियल पेजवरती जा. त्यानंतर फार्मर लॉग इनवरती क्लिक करा, बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करा, तुमचा आधार नंबर टाका किंवा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर टोटल क्लेम पेड किती येते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. तर आता तुमचा टोटल क्लेम पेड किती येते ते तुमच्यावर डिपेंड करेल की तुमचा टोटल क्लेम पेड किती येते, त्यानुसार तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. यामध्ये अप्रूव्हल म्हणजे पैसे येणार आहे, तपासणी सुरू आहे म्हणजे पेंडिंगमध्ये आहे, रिजेक्ट म्हणजे याचे कारण दिलेले असते कोणत्या कारणामुळे तुमचा पीक विमा इथं रिजेक्ट झालेला आहे. पैसे येत नसतील तर तुम्हाला काय करायचे आहे, सर्वप्रथम जिथून तुम्ही फॉर्म भरलेला आहे CSC सेंटरवरती जाऊन तिथून तुम्ही तक्रार करून घ्या. तक्रारसाठी तुम्हाला हा जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 14447, तर हा हेल्पलाईन नंबर आहे, किंवा तालुका कृषी कार्यालय किंवा पीक विमा कंपनीचा जो काही सेंटर आहे तिथं जाऊन तुम्ही तुमची तक्रार करून घ्या. येत्या 15 दिवसांमध्ये तुम्हाला अपडेट इथून मिळून जाईल. तर आता यामध्ये रिजेक्ट स्टेटस, तर यामध्ये बरेच जणांचे रिजेक्ट असेल तर काय करायचे, सर्वप्रथम तुम्हाला रिजेक्ट असेल तर त्यासाठी काय उपाय करायचे, CSC कार्यालय किंवा CSC सेंटरवरती जा किंवा कृषी कार्यालय, त्याचं रिझन घ्या. त्यानंतर 7 ते 10 दिवसात दुरुस्ती करा, पुन्हा तुमचा जो काही फॉर्म आहे ते रिन्युअलमध्ये येऊन अप्रुव्हल इथं होऊन जाईल. अप्रुव्हल झाल्याच्यानंतर 15 दिवसामध्ये अपडेट मिळेल. आता पीक विम्याची जे काही रक्कम आहे ते काही अनेक जिल्ह्यांमध्ये पेंडिंग आहे, काही जिल्ह्यांमध्ये अप्रुव्हल इथं होत आहे फॉर्म दुरुस्त केल्याच्या नंतर. आता पीक विमा वाटप 2026 जे काही महत्त्वाचे अपडेट्स इथं आहे, ई पीक पाहणी इतकीच महत्त्वाची आहे. तर आता यामध्ये ज्यांची ई पीक पाहणी झालेली आहे तर यामध्ये जे काही पूर्णपणे ई पीक पाहणी झालेली आहे तर अशांना पीक विमा मंजूर झालेला आहे. बरेच जणांनी चुकीचे फोटो त्याचप्रमाणे डॉक्युमेंट्स इथं अपलोड केलेले आहेत, तर अशांचे फॉर्म इथं पेंडिंगमध्ये आहे, काही जणांचे रिजेक्ट झालेले आहे. तर येत्या 15 जानेवारीपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम हे नुकसान भरपाई हे टक्केवारी हे अतिवृष्टी असेल, गारपीट, पूर, चक्रीवादळ तर 20%पेक्षा जर जास्ती असेल तर अशा शेतकरी बांधवांना जास्ती प्रमाणामध्ये पीक विमा दिला जातो.